व्यापाऱ्याच्या अल्पवयीन मुलास व त्याच्या कुटुंबास जीवे ठार मारण्याचा धाक दाखवून खंडणी मागणारे तीन आरोपींना गुन्हे शाखा युनिट 4चे पथकाने केले जेरबंद. येरवडा पोलीस ठाणे येथे भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 308(2), 308(6), 111(3), 5 सह बाल न्याय संरक्षण अधिनियम कलम 75 अन्वये दाखल असलेल्या गुन्ह्यांचा समांतर तपास करून दाखल गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश वरिष्ठांना दिल्याने प्राप्त आदेशाप्रमाणे दिनांक 26/3/2025 रोजी युनिट 4चे पथक व येरवडा पोलीस ठाण्याचे पथक विश्रांतवाडी पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत दाखल गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना पोलीस हवालदार अजय गायकवाड व वैभव रणपिसे यांनी त्यांच्या बातमीदाराच्या मार्फत बातमी मिळाली की इसम नामे रेहान कुरेशी, स्टीफन व रोहित ओहाळ हे सोन्याचे दागिने विक्री करण्यास जाणार असून ते तिघेही एक काळ्या रंगाच्या ॲक्टिवा गाडीवर आहेत. युनिट 4 कडील पथकात मिळालेल्या बातमीप्रमाणे तात्काळ सापळा लावून कारवाई करण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांनी मार्गदर्शन व सूचना दिला. त्याप्रमाणे पथकाने चंद्राच्या चौकाच्या व पुढील विश्रांतवाडीकडून येणाऱ्या रस्त्यावर सापळा लावून सदर ॲक्टिवा मोटरसायकल अडवून त्यांच्या ताब्यात घेऊन त्याचा नाव पत्ता विचारता त्यांनी नाव रेहान शबीर कुरेशी, वय वर्ष 26, राहणार येरवडा पुणे, स्टीफन शिरसाट, वय वर्ष 20, राहणार वडगाव शेरी पुणे, रोहित नवनाथ ओहाळ, वय वर्ष 24, राहणार येरवडा पुणे असे असल्याचे सांगितले आहे. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याजवळ 330.960 ग्रॅम 33 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व त्यांच्या ताब्यातील गाडीच्या डिक्कीमध्ये 4 लाख रोख रक्कम असे गाडीसह एकूण 14,42,070 किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदरचे सोन्याचे दागिने व रोख रक्कमबाबत विचारणा केली असता त्यांनी सदरचे दागिने त्यांच्या वस्तीमध्ये राहणारा मुलगा याच्याकडून वेळोवेळी घेतले असल्याचे तसेच काही सोन्याचे दागिने कॅप्रिलॉन वाघोली पुणे व कॅप्रिलॉन विश्रांतवाडी पुणे येथे गहाण केलेले ठेवलेले असताना सोन्याच्या दागिन्याचे 4 लाख रक्कम असल्याचे सांगितले. सदरचा मुद्देमाल हा येरवडा पोलीस ठाणे भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 308, 308, 111 सह बाल न्याय संहिता संरक्षण अधिनियम कलम 75 या गुन्ह्यातील असलेला वरिष्ठ आरोपी पुढील अधिक तपासाकरणे व योग्य कायदेशीर कारवाईचे आरोपीसह जप्त मुद्देमाल येरवडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलेला आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी माननीय पोलीस उपायुक्त शैलेश बलकवडे, माननीय पोलीस आयुक्त निखिल पिंगळे पुणे शहर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हा 2 पुणे शहर राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट 4 शाखा पुणे शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांनी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकल.